धरुनी ग हात माझा पदर ओढितो, धरुनी ग हात माझा पदर ओढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. बाजारी जाता घोर वाटे जीवाला, बाजारी जाता घोर वाटे जीवाला, कुठून अचानक येतो आडवा वाटेला, कुठून अचानक येतो आडवा वाटेला. दही दूध खाऊन माझा घडा फोडितो, दही दूध खाऊन माझा घडा फोडितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. धरुनी ग हात माझा पदर ओढितो, धरुनी ग हात माझा पदर ओढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. जमवूनी गोपी राधा सांगे गवळणीला, जमवूनी गोपी राधा सांगे गवळणीला, गोकुळात साऱ्या कान्हा घाली तो धिंगाणा, गोकुळात साऱ्या कान्हा घाली तो धिंगाणा. गोठ्यातल्या गाई म्हशी तो ग सोडितो, गोठ्यातल्या गाई म्हशी तो ग सोडितो, तुझा कृष्ण सावळा ग माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी ग छेड काढितो. धरुनी ग हात माझा पदर ओढितो, धरुनी ग हात माझा पदर ओढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण कन्हैया माझी छेड काढितो. यशोदा म्हणे आता बांधणी उखळाला, यशोदा म्हणे आता बांधणी उखळाला, समजावून सांगते मी माझ्या बाळाला, समजावून सांगते मी माझ्या कान्हाला. विनवूनी त्याला विनवूनी त्याला आज हात जोडितो, विनवूनी त्याला आज हात जोडितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. धरुनी ग हात माझा, धरुनी ग हात माझा पदर ओढितो, धरुनी ग हात माझा पदर ओढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण कन्हैया माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. गोपाल कृष्ण भगवान की जय.